लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्ताने आज पोलीस दलाच्या वतीने नंदुरबार शहरात एकता दौडचे आयोजन करण्यात आले होते. या एकता दौडच्या प्रारंभी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी उपस्थितांना एकतेची शपथ दिली. यानंतर एकता दौडला प्रारंभ झाला. जवळपास 5 किलोमीटर अंतर पार करत आज नंदुरबारकरांनी एकतेचा संदेश देत ही दौड पूर्ण केली.
सत्यनिष्ठपूर्वक शपथ घेतो की माझे स्वतःचे योगदान देण्याचे सुद्धा.
यावेळी पहिले 5 पुरुष आणि महिला स्पर्धकांना मेडलने सन्मानित करण्यात आले. या दौडमध्ये वयोवृद्ध, महिला, पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी, शासकीय कर्मचारी, खेळाडू, पंच यांच्यासह जनसामान्यांनी सहभाग घेतल्याचे दिसून आले. दौड दरम्यान शिरीष कुमार मेहता उद्यानात असलेल्या सरदार पटेलांच्या पुतळ्याला देखील अभिवादन करण्यात आले. या एकता दौडच्या निमित्ताने नंदुरबार शहरात सकाळच्या सत्रात नागरिकांमध्ये उत्साह पाहावयास मिळाला आहे. आज जिल्ह्यातली सर्वच पोलीस स्टेशन अंतर्गत विविध शहरात ही एकता दौड संपन्न होणार आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
नमस्कार, मी श्रवणदास एस, पोलीस अधीक्षक, नंदुरबार. आज 31 ऑक्टोबर 2025 रोजी आपण सर्व भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती साजरा करत आहेत. त्या निमित्ताने पूर्ण भारत देशामध्ये प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये एकता दौड, रन फॉर युनिटी ही राष्ट्रीय एकता दिवस 31 ऑक्टोबर रोजीच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेली आहे. आज आपण नंदुरबार शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व नागरिकांचे सहभागमध्ये आणि सर्व शासकीय अधिकारी, अंमलदार व पूर्ण नागरिक वर्ग यांचे सर्व कोलॅबरेशनने उत्कृष्ट पद्धतीने आज नंदुरबार शहरामध्ये ही रन फॉर युनिटी संपन्न झाली. मी सर्व पार्टिसिपेंट्सना पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी येऊन रन फॉर युनिटीमध्ये सहभाग घेतला आणि भारताची एकता आणि अखंडताचा एक उत्कृष्ट उदाहरण इथे प्रस्तुत केला. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.